रक्त घ्या, पाणी द्या अशी मागणी घेऊन दुष्काळग्रस्तांनी थेट रास्ता रोको करत केले रक्तदान. रक्त घ्या, पाणी द्या अशी मागणी घेऊन दुष्काळग्रस्तांनी थेट रस्त्यावरच रक्तदान आंदोलन केलं आहे. SANGLI च्या जत तालुक्यातल्या पाण्यापासून वंचित असणाऱ्या 65 गावच्या दुष्काळग्रस्तांनी बालगाव येथे रास्ता रोको करत रक्तदान केले आहे. जत तालुक्यातल्या 65 गावांचा पाण्याचा प्रश्न अद्यापही गंभीर आहे आणि हिवाळ्यामध्ये जत तालुक्यात पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळे शेतीच्या, जनावरांचा आणि नागरिकांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. मात्र सरकारकडून केवळ आश्वासन देण्यात येत असल्याचा आरोप करत तातडीनं म्हैसाळ सिंचन योजनेतून गुड्डापूरसह इतर तलाव भरून द्यावेत यासह विविध मागण्यांसाठी बालगाव येथे थेट रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. तसेच या ठिकाणी दुष्काळग्रस्तांनी रक्तदान करत रक्त घ्या, पाणी द्या अशी मागणी केली आहे. पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष तुकाराम महाराजांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या आंदोलनाला जत तालुक्यातील भाजपा नेत्यांसह पाणी संघर्ष समितीच्या नेत्यांनी देखील सहभाग घेतला होता. तसेच पाण्याचा प्रश्न न सोडवल्यास आगामी लोकसभा निवडणुकीवर 65 गावांकडून बहिष्कार घालण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला.
नमस्कार, मी श्री संत बागडेबा मानवमित्र संघटना जत तालुका व श्री संत बागडेबा पाणी संघर्ष समिती जत तालुका याच्या माध्यमातून 2019पासून सातत्यपूर्वक आंदोलन, वेगवेगळे आंदोलन करत आलो आहे. आणि त्याच अनुषंगाने 2019ला जेव्हा म्हैसाळच्या पाण्यासंदर्भात संख ते मुंबई पायदिंडी काढली आणि त्यावेळेचे तत्कालीन जलसंपदा विभागाचे प्रमुख गिरीश महाजन साहेबांनी आम्हाला पत्र दिलं की जत तालुक्यातल्या 64 गावांना देण्यासाठी पाणी शिल्लक नाही आणि जत तालुक्यातल्या 64 गावांचं त्यात नावं देखील नाहीत, अशा पद्धतीचं पत्र प्राप्त झालं. त्यानंतर माननीय श्री जयंत पाटील साहेबांचा सातत्यपूर्वक पाठपुरावा केल्यानंतर 6 TMC वाढीव पाणी जत तालुक्यासाठी प्राप्त झालं. त्याच पाण्याच्या अनुषंगाने आम्ही आज जो रास्ता रोको ह्या ठिकाणी केलेला आहे, ह्या रास्ता रोको करण्याच्या पाठीमागचा उद्देश असा की आत्ताच जत तालुक्यासाठी म्हैसाळ योजनेचं पाणी जतपूर भागामध्ये आलेलं आहे, पण आलेलं पाणी मंगळवेढा, सांगोला, तासगाव, कोटेमंकाळ ह्या भागामध्ये गेलेलं आहे. पण 1984ला जत तालुक्यासाठी ह्या म्हैसाळ योजनेचा पाण्याचा उगम झाला. आम्हाला पाणी कुठून आले, कसं आले, काय आले हे माहीत नाही, त्याचा कुठला अभ्यास आम्हाला नाही आहे. फक्त आमच्या तालुक्यातून पाणी पुढं चाललेलं दिसतंय. ते पाणी जत तालुक्यातल्या जर वसपेठ तलाव, वसपेठ तलावातून गुड्डापूर तलाव आणि गुड्डापूर तलावातून वड्यापात्रातून पाणी संख तलाव, अंकली तलाव ह्या भागात जर सोडलं तर कमीत कमी 30 ते 40 गावाचा पाण्याचा प्रश्न मिटू शकतोय, अशाच पद्धतीची मागणी. त्याचबरोबर दुसरी मागणी आम्ही सुरडी तलाव, सुरडी तलावामध्ये देखील पाणी जर सोडलं तर त्या भागातून गुड्डापूर असेल, आसंगी असेल, ह्याही भागाचा तिल्याळ असेल, दरीबडची असेल, ह्याही भागाचा पाण्याचा प्रश्न सातत्यपूर्वक मिटू शकतोय. पण अगदी नाममात्र 20 कोटी रुपयाचा खर्च आहे आणि तेवढा जर खर्च झाला तर ह्या भागातल्या कमीत कमी 30 ते 40 गावांचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटू शकतोय. म्हणून आमची सातत्यपूर्वक मागणी आहे. म्हणून आम्ही गेल्या महिन्यामध्ये अंकली गावामध्ये रक्त घ्या पण पाणी द्या ही प्रमुख मागणी केली. म्हणूनच आता हे पाठीमागे जे माणसं झोपलेले आहेत रस्त्यावरती रक्त देण्याची परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. ज्या पद्धतीनं क्रांतिकारकांनी रक्त सांडलं आणि रक्त सांडून आपलं देश स्वातंत्र्य केला, तशा पद्धतीची भूमिका आज आम्ही ठेवली. आमचं रक्त घ्या पण आम्हाला पाणी द्या असं आमचं आंदोलन आहे. आणि हे आंदोलन एवढ्याच पुरतं नाही, जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत आम्ही प्रत्येक महिन्याला प्रत्येक गावामध्ये रक्त घ्या पण पाणी द्या, रक्त घ्या पण पाणी द्या अशा पद्धतीची भूमिका आहे. आम्हाला कुठून पाणी येतं आहे, कसं पाणी येतं आहे, पाणी येऊ शकत नाही. अनेक मंडळी म्हणतात तुमच्या गावाला पाणीच येऊ शकत नाही, कोण म्हणते नसतेल मागणी का तुम्ही मागा लागलाय, मग पाणी येऊ शकत नाही म्हणून सांगतात. आणि एकीकडे आम्हाला पत्र अधिकारी येऊन जेव्हा जेव्हा आंदोलन करतोय तेव्हा देतोय की तुम्हाला आम्ही एवढ्या दिवसामध्ये 6 महिन्यामध्ये पाणी जत तालुक्यातल्या तुमच्या ह्या गावाला पाणी देऊ शकतोय. मग आम्ही 6 महिन्यापासून आंदोलन करणार नाही असा विषय नाही. प्रत्येक महिन्याला आम्ही आंदोलन करणार, प्रत्येक महिन्याला रस्त्यावर उतरणार, प्रत्येक महिन्याला हे सातत्यपूर्वक तुम्ही काय काम केलं आहे आणि आमचं काम कुठंपत्र आलं आहे.
मी रामदास भोसले, गोंधळेवाडी, तालुका जिल्हा SANGLI या विभागातून बोलतो आहे. तर पाण्या वाचून खरोखर आमच्या गावची परिस्थिती फार बिकट झालेली आहे. वेळेवर टँकर येत नाही आणि गावातील महिला कुठेतरी दुसऱ्या शेतामध्ये एका विहिरीतून पाणी आणण्याचं काम करतात. तर अशी अवस्था आमच्या गावामध्ये सध्या प्यायला पाणी नाही, आंघोळीचा तर विषय लांबच सोडा, आणि दुसरा विषय जनावरांनासुद्धा वेळेवर पाणी मिळत नाही. जवळजवळ 2 किलोमीटरवरून पाणी आणावं लागतं, ते पण घागरीनं. अशी अवस्था सध्या जी बिकट झालेली आहे. गाव सोडून कुठेतरी बाहेर जावं असं प्रत्येक लोकांचं मत आहे. त्यासाठी शासनाने लवकरात लवकर याची जबाबदारी घेऊन पाण्याची व्यवस्था ताबडतोब पूर्ण करावी एवढंच या माध्यमातून विनंती करतोय.
Bureau report, SBN Marathi, Sangli.